नमस्कार, स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपले मनपूर्वक स्वागत आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, ठाकरे बंधू 20 वर्षानंतर एकत्र. उद्धव ठाकरे व राज ठाकरे हे तब्बल 20 वर्षानंतर एकत्र आले आहेत. मराठी माणसांची कितीक वर्षाची प्रतीक्षा संपली, शेवटी ठाकरे बंधू एकत्र आले. ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे मराठी माणसांचा उत्साह शिगेला पोचला आहे. हिंदी सक्ती व त्रिभाषा सूत्र लागू करण्याचे शासकीय आदेश महायुती सरकारकडून रद्द करण्यात आले. या निर्णयावर जल्लोष करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व मनसे यांच्या वतीने वरळी डोम येथे विजयी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या ऐतिहासिक सोहळ्याच्या निमित्ताने उद्धव ठाकरे व राज ठाकरे तब्बल 20 वर्षांनंतर एकत्र आले आहेत. ते एकत्र आल्यामुळे मराठी माणसांमध्ये मोठा उत्साह निर्माण झाला आहे. महाराष्ट्राच्या इतिहासातील हा सुवर्णक्षण आपण पाहतो आहे. खूप दिवसाच्या चर्चानंतर ठाकरे बंधू आज एकत्र आले आहेत. मराठीसाठी व महाराष्ट्रासाठी ठाकरे बंधू अखेर एकत्र. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून विविध पक्षातील नेते मंडळी उपस्थित होते. तसेच शिवसैनिक व मनसे सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज जवळपास 20 वर्षानंतर मी आणि उद्धव आम्ही एका व्यासपीठावरती आज येतो आहोत.
तब्बल 20 वर्षानंतर ठाकरे बंधू एकत्र आले आहेत व मराठी माणसांमध्ये उत्साह निर्माण झाला आहे.
माननीय बाळासाहेबांना जमलं नाही, जे अनेकांना जमलं नाही, आम्हाला दोघांना एकत्र आणायचं ते देवेंद्र फडणवीसला जमलं.
राज ठाकरे आपल्या भाषणात बोलताना म्हणले की, जे बाळासाहेबांना इतक्या वर्षे जमलं नाही ते देवेंद्र फडणवीसांना आम्हाला एकत्र आणायचं जमलं, असं राज ठाकरे यांनी आपल्या भाषणामध्ये म्हटलं आहे. मनसे व शिवसेना एकत्र यावी हीच मराठी माणसांची इच्छा होती.
बऱ्याच वर्षानंतर राज आणि माझी भेट व्यासपीठावरती झाली की आमच्या दोघांमध्ये जो काही अंतरपाठ होता तो अनाजी पंतांनी दूर केला. आता अक्षता टाकण्याची काय तुमच्याकडनं अपेक्षा नाहीये. एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी.
हाच तो महाराष्ट्राच्या इतिहासातील सुवर्णक्षण. या क्षणाची जनता आतुरतेने वाट पाहत होती. तो सुवर्णक्षण आज आपण पाहतोया. 20 वर्षांनंतर राज ठाकरे व उद्धव ठाकरे एकत्र आले आहेत. तब्बल 20 वर्षांनंतर ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे शिवसैनिक व मनसे सैनिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.